सांगली जिल्हा परिषद उपाध्यक्ष माननीय शिवाजी उर्फ pappu dongre यांच्या स यंदाचे सोळावं वर्ष आहे अमरनाथ यात्रेचे. त्या यात्रेची चौदा तारखेचा ग्रुप महेश कुमार मठ यांच्या ग्रुपमधील आज अमरनाथ यात्रेच्या दर्शनासाठी निघत आहेत. तरी यंदा सोळावं वर्ष आहे. अशा सांगलीतील अनेक अ, अमरनाथ भक्तांना, शिवभक्तांना यात्रेस अ, पोचण्याचे काम व दर्शन घडवण्याचे काम माननीय pappu dongre साहेबांनी सुंदर असं कार्य करत आहेत. हे असंच कार्य त्यांनी निरंतर चालू ठेवा अशी सर्व शिवभक्तांकडून विनंती. आणि बोला बम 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 हर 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 गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बम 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 बम.